ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या भागामध्ये प्रिया आता अर्जुन सायलीला पाहते, पटापट लाईट्स ऑफ करते आणि आता एका ठिकाणी जाऊन लपते. तोपर्यंत अर्जुन सायली दार उघडण्यासाठी मागून येतात आणि सायली आता मागचं दार आतून कडी हात घालून उघडत असते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, सॉरी लागेल तुम्हाला, काय करताय तुम्ही? सायली सांगते, नाही हो, म्हणजे ना थांबा तुम्ही दोन मिनिट. आणि सायली आता त्या खिडकीची कडी अचूक काढते. अर्जुन म्हणतो, हे कसं काय तुम्हाला जमलं? सायली म्हणते, अहो ज्या वेळेला प्रिया उशिरा यायची ना त्यावेळेला ती हेच करायची, मधुभाऊंपासून लपून छपून इकडून यायची आणि फुशारक्या मारत तिने एकदा हे सगळं कुसुमताईला सांगितलं होतं. मग कुसुमताईनेच मला सांगितलं. तिने खरं तर या खिडकीली कडी आहे ना ती सुद्धा वाकडी करून ठेवली पटकन उघडण्यासाठी. असं म्हणत सायली आता ती खिडकी उघडते. अर्जुन म्हणतो, वा ग्रेट आहात तुम्ही आणि तुमच्या आश्रमातली लोकंसुद्धा, प्रियाचं तर काय बोलायचं. प्रिया विचार करते, ह्या कुसुमला सगळ्याच्या चुगल्या करायला बऱ्या लागतात. तोपर्यंत अर्जुन आणि सायली खिडकीतून आत येतात. आता प्रिया मागे लपून बसते. सायलीला आतमध्ये एंटर केल्या केल्या आश्रमातले तिचे दिवस आठवतात. एकमेकांना भरवलेले घास, एकमेकांसोबत शेअर केलेले सुखदुःख हे सगळं आठवतं आणि सायली खूप भावूक होते. रविराज रात्री उठतात आणि विचार करतात, अजूनही दिवे चालू दिसत आहेत तन्वीच्या खोलीतले, म्हणजे पोरगी अभ्यास करत असेल, तिला काही कॉफी वगैरे हवे का विचारू का, असा विचार करत रविराज प्रियाच्या खोलीत येतात. पण खोलीत प्रिया नसतेच. प्रिया इकडे आश्रमामध्ये गाठोडं शोधायला आली असते. आता मात्र प्रिया एका ठिकाणी लपून बसते जिथून तिला सायली अर्जुन दिसत असतात, पण अर्जुन सायलीला अजूनही प्रिया दिसत नसते. सायली आता सगळ्या आश्रमभर नजर फिरवते. आत्तापर्यंतच्या आयुष्यातील लहान मोठ्या गोष्टी, मधुभाऊंसोबत घालवलेले क्षण, मधुभाऊंनी केलेले उपदेश किंवा मधुभाऊंनी दिलेली शिकवण, चांगलं वाईट क्षण या सगळ्याचा तिला आता आढावा डोळ्यासमोरून सरकतो आणि इतक्या वर्षाचं चित्र समोरून सरकत ती एकटक पाहतच बसते. तितक्यात तिथे अर्जुन येतो. इकडे आता रविराज रूममध्ये येतात. रूममध्ये येऊन पाहतात तर काय, दिवे चालू आहेत, पण तरीसुद्धा तन्वी अंगावर घेऊन झोपले. आता मात्र रविराज विचार करतात, बघूया काय कर झोपले ती, कशी आहे पोरगी, असं म्हणून तिच्या डोक्यावरून पांघरून काढायला रविराज जाणार. तितक्यात त्यांना विचार येतो, राहू दे, खूप उशिरापर्यंत अभ्यास करत झोपले बिचारी, लॅम्प पण चालू ठेवलाय, राहू दे, तिला कशाला डिस्टर्ब करायचं. आणि रविराज डिस्टर्ब न करता दाराकडे येतात. पुन्हा एकदा संशयाने मागे वळून पाहतात, पण विचार करतात झोपू दे झोपले तर, आणि बाहेर जातात. आता मात्र प्रियाच्या जागी दुसरं तिसरं कोणी नसून नागराजच थोडा विचार करतो, काय वैताग आहे, ही कधीची प्रिया आहे ते काय माहिती, असा विचार करत नागराज हा प्रियाची वाट पाहत असतो. तोपर्यंत सायली अर्जुनला सांगते, सर आम्ही ना इथे सगळेजण जेवायला बसायचो, एकत्र अंगत पंगत बसायची आणि इकडे आहे ना कुसुमताईची ही शिवण मशीन होती, इथे ती शिवण क्लास करायची. असं म्हणत असताना अर्जुन म्हणतो, आपण इथे सगळ्या आश्रमाचा आढावा घ्यायला आलोय का? ज्या कामासाठी आलोय ते काम करूया का? मला एक सांगा, मधुभाऊ त्यांच्या महत्त्वाच्या गोष्टी कुठे ठेवायचे?
सायली म्हणते, सर मधुभाऊ त्यांच्या महत्त्वाच्या गोष्टी कपाटात किंवा ट्रंकमध्ये ठेवायचे, मोस्टली कपाटात ठेवायचे, पण इथे आपण साक्षी विरुद्ध पुरावा शोधायला आलोय ना, मग मधुभाऊंच्या कपाटात काय शोधायचंय तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा साक्षी आणि महिपती शिकरे हे दोघंजण काहीही करू शकतात आणि तुम्हाला माहिती आहे ना साक्षी आणि विलास हे दोघंजण मधुभाऊंच्या म्हणण्याप्रमाणे आधीच आश्रमात आले होते मधुभाऊ नसताना, मग कदाचित त्यांनी कुठेही काही ठेवू शकतात. तुम्ही माझी चौकशी करू नका, आत्ताच्या आत्ता मधुभाऊ महत्त्वाच्या गोष्टी कुठे ठेवतात तेवढं फक्त दाखवा चला. प्रिया विचार करते, काय चाललंय काय, म्हणजे हा साक्षी विरुद्ध पुरावे शोधायला आलाय की माझे पुरावे, म्हणजे ह्याला कळलंय का की माझं गाठोडं इकडे आहे आणि तेच गाठोडं तो शोधायला आलाय. मला तर आता भीतीच वाटते की साक्षीच्या ऐवजी मीच अडकेन की काय. आता अर्जुन मधुभाऊंचं कपाट, मधुभाऊंचं एक ट्रंक हे सगळं पाहत असतो. प्रिया गडबडते, विचार करते जर माझं गाठोडं ह्याच्या हातात सापडलं तर, नाही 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 माझं काही खरं नाही, मला माझं गाठोडं कुठे आहे ते मलाच शोधायला पाहिजे, असा विचार करत प्रिया आता इकडे तिकडे पाहते आणि गाठोडं शोधायला पुन्हा सुरुवात करते. कुठे ठेवलं असेल, या ट्रंकमध्ये का त्या ट्रंकमध्ये का? आणि सायली अर्जुन ज्या दिशेला गेले त्याच्या विरुद्ध दिशेला जाऊन प्रिया तिचं गाठोडं शोधते. इकडे आता सायली कबर्ड खोलते, त्यातली ट्रंक वगैरे काढत असते, तोपर्यंत प्रियाने सुद्धा एक मोठी ट्रंक काढून त्याच्यात आपले ठेवलेत का गाठोडे हे शोधत असते. सायली कबर्ड उघडते, अर्जुनने हातामध्ये टॉर्च न पकडता तोंडात पकडून हाताने तो शोधाशोध करत असतो, पण पकडलेली टॉर्च सायलीवरती प्रकाश टाकत तो तिच्याकडेच पाहत असतो. प्रिया इकडे पॅनिक होते, तिला कुठेच तिचं गाठोडं सापडत नसतं. आपल्याऐवजी जर गाठोडं अर्जुनला सापडलं तर आपलं काही खरं नाही असा विचार करत पॅनिक होत ती इकडे तिकडे पाहत असते. तोपर्यंत मध्यरात्री आता इकडे सुमनला जाग येते. सुमनला जाग आल्यावर ती बाजूला पाहते तर बाजूला नागराज नसतो. मग सुमन एकच आरडाओरडा करते, काय हो कुठे आहात तुम्ही, कुठे गेलात तुम्ही, भाऊजी तन्वी अगं हे जागेवरती नाहीयेत, कुठे गेले हे काहीच कळत नाहीये, असं म्हणत मध्यरात्री सुमन खाली येते, आरडाओरडा करते, सगळ्या लाईट्स ऑन करते आणि या आवाजाने धावत पळत नागराज खाली येतो आणि सुमन सुमन काय चाललंय तुझं असं म्हणत आता सिच्युएशन पॅनिक व्हायच्या आधीच सावरायचा प्रयत्न करतो. आवाजाने नागराजच्या आता रविराज पण खाली येतात. रविराज म्हणतात, काय झालं सुमन, तू का अशी ओरडायला लागलेली आहेस? सुमन म्हणते, भाऊजी अहो मध्यरात्री हे माझ्या बाजूला नाहीत ना म्हणून भीती वाटली. नागराज म्हणतो, अगं असं काय करतेस, तुला कळतंय का मला फोन आला होता म्हणून फोन मी रिसीव्ह करण्यासाठी टेरेसवरती गेलो होतो, तुझी झोप मोड नको म्हणून तुला मी दिसलो नाही. यावरती सुमन म्हणते, सॉरी हं भाऊजी, म्हणजे इतक्या मध्यरात्री मी तुमची सगळ्यांची झोप मोड केली, खरंच सॉरी सॉरी. यावरती रविराज म्हणतात, असू दे ग सुमन, होतं असं, चला झोपा तुम्ही. त्यावरती सुमन म्हणते, भाऊजी मी इतका आरडाओरडा केला तुम्ही खाली आलात, मग तन्वीची झोप मोड नाही का झाली? मग मात्र रविराजांना डाऊट येतो. इकडे नागराज म्हणतो, पचकली, हिचं काय आहे सारखं सारखं बोलण्यासाठी. त्यावरती नागराज म्हणतो, अगं ती उशिरापर्यंत अभ्यास करत होती ना, त्यामुळे नसेल तिला जाग आली, तिला गाढ झोप लागली असेल, असं काय करतेस सुमन? यावरती रविराज म्हणतात, हो अगं मी गेलो होतो तिच्या रूममध्ये, म्हणजे लॅम्प पण चालू ठेवलेत तिने आणि मग झोपी गेलेली आहे.
तू नको काळजी करू, उशिरापर्यंत अभ्यास केल्यामुळे तिला जाग नसेल आली, झोपा बरं तुम्ही दोघांनी, असं म्हणत रविराज आपल्या रूममध्ये जातात. नागराज म्हणतो सुमन अगं असं काय करतेस, चल तुला आपला कधी पण मध्यरात्री जाग येते. आणि विचार करतो नागराज की काय करावं, प्रियाला कॉल करून बघू का, म्हणजे निघाले की नाही, नको कॉल नको मेसेज करतो. असं म्हणत नागराज प्रियाला मेसेज करतो, कुठे आहेस, कधी येशील, लवकर घरी ये. असं म्हणत आता मेसेज केल्यावरती प्रिया मेसेज वाचते आणि विचार करते आता काय करू, लवकरात लवकर निघायला तर पाहिजे, पण गाठोडं शोधल्याशिवाय निघता पण येत नाहीये. आणि ती मेसेज करते अजून गाठोडं सापडलं नाही, मी येतेच लवकर. आणि पुन्हा गाठोडं शोधण्यासाठी ती किचनमध्ये येते. किचनमध्ये आपण कुठून उजव्या डाव्या हाताने गाठोडं ठेवलंय का हे पाहत असते. आणि तेवढ्यात इकडे सायली अर्जुन पण तेच काम करत असतात. अर्जुन आता तोंडामध्ये टॉर्च घेऊन सायलीच्या तोंडावरती ते प्रकाश मारत असतो. सायली म्हणते सर तुमचं काय चाललंय? अर्जुन म्हणतो काही नाही हो, इकडे तिकडे पाहत होता, सहज टॉर्च तुमच्या तोंडाकडे गेली. यावरती सायली म्हणते सर आता कुठे शोधायचं आपण, मला तर काही कळतच नाहीये. अर्जुनचं लक्षच नसतं, तो सायलीकडे एकटक पाहत असतो. नंतर दोघं जण दुसऱ्या रूममध्ये येतात. त्यावरती अर्जुन म्हणतो काय करायचं, कुठे शोधायचं? त्यावरती सायली म्हणते सर ही ट्रंक बघूया का? आणि आता कपाटाच्या वरती ट्रंक काढून त्याच्यामध्ये पाहायचं दोघांचं ठरतं. अजूनही दोघांना तसा काही क्लू मिळत नसतो. मग कपाटाच्या वरची पिवळी ट्रंक काढली जाते. आता त्याच रूममध्ये प्रिया असते. मग प्रिया तिथे असलेल्या एका पलंगाच्या खाली लपते आणि तिच्या मागे एक ट्रंक असते. त्या ट्रंकचा आडोसा घेऊन प्रिया मागे लपते. इकडे सायली आणि अर्जुनने कपाटावरची येल्लो ट्रंक काढलेली असते आणि त्या ट्रंकमध्ये काही आहे का पाहत असतात. आता पलंगाच्या खाली असलेल्या दोन ट्रंकच्या खाली प्रिया लपलेली असते आणि तिथूनच काही अंतरावरती अर्जुन सायली दोघं जण असतात. येल्लो ट्रंक काढून त्याच्यात काही भेटतंय का तर ती ट्रंक पूर्णपणे रिकामी असते. सायली म्हणते सर या ट्रंकमध्ये काहीच नाहीये, आपण एक काम करूया का, या इथल्या ट्रंकमध्ये बघूया. आणि तितक्यात मात्र प्रियाचा फोन व्हायब्रेट होतो. अर्जुन सायलीला संशय येतो, दोघं जण तिकडे पाहायला लागतात. त्यावरती सायली म्हणते सर माझा फोन तर गाडीत आहे. अर्जुन म्हणतो माझा पण फोन नाही वाजला, कुणाचा फोन असेल? आणि मग दोघं जण त्या ट्रंकच्या दिशेने येतात. प्रिया चांगलीच पॅनिक होते, आपला व्हायब्रेशनचा मोबाईल बंद करून टाकते. त्यावरती अर्जुन म्हणतो मला असं वाटते रातकिड्यांचा आवाज असेल जो मला फोनच्या व्हायब्रेशन सारखा वाटला. सायली म्हणते हो सर, पण मला वाटते ही बघा ही इथे ट्रंक आहे ना, याच्यामधलं शोधूया का? यावरती अर्जुन म्हणतो हो ही ट्रंक बघूया. आणि प्रिया ज्या ट्रंकच्या खाली लपले ती ट्रंक काढण्यासाठी अर्जुन प्रयत्न करतो. प्रियाने तेवढ्याच ताकदीने मागून ती ट्रंक पकडून ठेवलेली असते. अर्जुन ओढतोय ओढतोय, प्रिया मागून ओढते. ट्रंक काही आता अर्जुनला ओढलीच जात नसते. प्रिया पॅनिक होऊन पाहत असते. त्यानंतर अर्जुन सायली दोघंही आश्रमामध्ये खूप ठिकाणी शोधतात. अर्जुन म्हणतो कुठेही काही सापडलं नाही हो. सायली म्हणते सर काय करायचं, आपल्याला कुठचीच गोष्ट सापडत नाहीये. आणि तितक्यात बाहेरून पोलिसांचा आवाज येतो, पोलिसांच्या गाडीचा आवाज येतो. रात्रीच्या वेळेला आता पोलीस आश्रमात का आलेले असतात हे मात्र सरप्राईज असतं. रात्री पोलीस आश्रमात येतात, इकडे तिकडे पाहतात आणि आता त्या पोलिसांना पाहून अर्जुन सायली गडबडतात. पटकन बाहेर येऊन ते आता एका पेंढ्याच्या मागे लपण्याचा प्रयत्न करतात. भाताचा पेंढा असतो त्यामागे ते लपतात. तोपर्यंत आता पोलीस तिकडे येतात. कोण आहे रे तिकडे असं म्हणत ते आता पेंढ्यावरती काठी मारायला लागतात.
पण आता सायलीला काठी ती लागणार तर अर्जुन सायलीला उलट्या साईडला घेतो आणि सगळे काठीचे वार आपल्या अंगावरती झेलतो. सायली आता हे सगळं पाहत बसते आणि तिला खूप मोठा धक्का बसतो. आपल्यासाठी अर्जुन सरांना इतकं काही सहन करावं लागतंय. सायलीला आता खूपच वाईट वाटतं. सायलीच्या डोळ्यामधून अश्रूच यायला लागतात. अर्जुनच्या प्रेमाची सायलीला जाणीव झालेली असते.